नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप जर आपण केला तर आपली प्रत्येक दोषातून मुक्ती होते. आपण ज्या हिंदू धर्माचं पालन करतो, जिथे राहतो तिथे देवांचं वर्गीकरण आहे ते अ, ब, क आणि ड असं या चार प्रकारांमध्येच देवांचं वर्गीकरण केलं गेलंय. यापैकी श्री स्वामी समर्थ महाराज अ वर्गातील देव आहेत. अ वर्ग म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूप, ते स्वयंजागृत देव होय आणि ते फक्त यासाठीच पात्र नाहीत तर महापात्र देव आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे साऱ्या विश्वाचे राजे आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. राजाधिराज योगीराज आहेत. सिद्ध पुरुष आहेत. त्यामुळे त्यांना शरण जाण्यासाठी मुजरा पद्धत ही अनुसरली जाते. आणि मित्रांनो, मुजरा करणं ही पद्धत म्हणजे स्वामींना शरण जाणं. अशा महादेवाला शरण गेल्यानं आपल्यातील दोष हे नाहीसे होतात. आपला अहंकार पळून जातो आणि उरतो तो फक्त भक्तिभाव आणि आध्यात्मिक आनंद. आणि मित्रांनो, आपल्यातील अनेक स्वामी भक्तांना स्वामी दर्शनही देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना राजाधिराज, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, योगीराज, कलियुग जाणते महाराज, सदैव पाठीशी राहणारा देव असं संबोधलंय. आणि म्हणूनच अशा महान देवाला तीन वेळा मुजरा करून शरणागती पत्करून आपल्या गुरुला स्वतःला अर्पण करण्यासाठी नाक घासून दंडवत आणि नमस्कार केला जातो. आणि स्वामी भक्तांनो, आपले स्वामी हे शरण येणाऱ्या भक्तांना आपल्या जवळ घेतात, कुरवाळतात आणि मायेनं गोंजारतात देखील आणि डोक्यावर आशीर्वादाचा हातही ठेवतात. मुजरा केल्यावरती गुरुर ब्रह्माचा सर्वार्थ नैवेद्य प्राप्त होतो. आणि म्हणून आपण हात पाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालून आपण स्वामींच्या दर्शनासाठी जातो. आपला भाव मन शुद्ध ठेवावं, आचरण शुद्ध ठेवून तीन वेळा मुजरा करावा. स्वामींना मुजरा करणं आणि नमस्कार करणं या दोन्ही शुद्ध गोष्टी आहेत ज्या आपण शुद्ध अंतःकरणानं केल्या पाहिजेत. योगीराज आणि राजाधिराज म्हणून आपला पालन करता तो आहे आणि म्हणून फक्त नमस्कार न करता तीन वेळा मुजरा करावा. तसेच नाक घासून वंदन करणे म्हणजेच सर्वार्थानं स्वामींना शरण जाणं असा याचा अर्थ होतो. आणि स्वामी भक्तांनो, जेव्हा कधी जाल तुम्ही तेव्हा हे नक्की स्मरण करा की आपला भाव शुद्ध हवा. आणि स्वामी भक्तांनो, जेव्हा कधी जाल स्वामींना भेटायला तेव्हा हे नक्की स्मरण करा की आपला भाव शुद्ध हवा. आणि एक नियम म्हणून नव्हे तर एक सेवेकरी शरणी म्हणून तीन वेळा मुजरा नाक घासून स्वामींना स्वच्छ अंतःकरणानं स्मरण करा.
मंदिरात प्रवेश करतेवेळी मनामध्ये शुद्ध आणि चांगले विचार ठेवा. त्यासाठी स्वामींचा अखंड जयघोष करा. मनातल्या मनात स्वामींच्या मंत्राचा जप करा. स्वामींच्या अथांग रूपाचं चिंतन करा. तुमचं मन शांत होईल. अगदी नम्रपणे भक्तिमय वातावरणात जयघोष नामघोष करीत मठामध्ये प्रवेश करा. घंटा वाजवून त्या ध्वनी लहरी ऐका आणि त्यामुळे आपल्या शरीरातील सक्रिय असलेली चक्र संतुलित होतील. हीच सात्विक ऊर्जा घेऊन स्वामींना समोरून नमस्कार न करता स्वामींच्या फोटोच्या उजव्या बाजूला उभं राहून नमस्कार करावा. आणि मित्रांनो, त्यावेळी स्वामींच्या फोटोची तेजस्वी किरणं, सात्विक लहरींचा अनुभव घ्या आणि संपूर्ण मन, शरीर, धन अर्पून स्वामींना शरण जा. प्रदक्षिणा घालताना तिथली कंपनं तुम्ही अनुभवा. त्यामुळे तुमची सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. मंदिरातील तीर्थप्रसाद तुम्ही आवर्जून घ्या, ज्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य हे नेहमी चांगले राहील. तसेच स्वामी हे कोणत्या ना कोणत्या रूपानं आपल्या पाठीशी उभे राहतात, परंतु स्वामींना पाहण्यासाठी तशी दृष्टीसुद्धा आपल्याला असावी लागते, हे लक्षात असू द्या. श्री स्वामी समर्थ. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.